महिलांना कपडे धुण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही, म्हणून महिलांकडून वॉशिंग मशीनचा वापर जास्त केला जातो. मात्र काम सोपे करण्यासाठी वापरण्यात येत असलेल्या वॉशिंग मशीनमुळे एका व्यक्तीचा अत्यंत भयानक प्रकारे मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. व्हिडिओत काय घडले आहे ते समोर बघा. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अलीकडच्या काळात अनेकांच्या घरी कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीनचा वापर केला जातो. विशेष म्हणजे नोकरदार महिलांसाठी वॉशिंग मशीन एखादं वरदानापेक्षा कमी नाही. मात्र या व्हिडिओमध्ये असे घडले आहे की कपडे धुत असताना विजेचा धक्का लागून या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही वॉशिंग मशीनचं बटन सुरू असताना त्यामध्ये हात घालण्याआधी 100 वेळा विचार कराल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुण्यासाठी आला आहे. त्याने मशीनमध्ये कपडे टाकले आहेत व पाणीही टाकले आहे. यावेळी त्याने पॉवरचं बटन सुरू केलं. फक्त मशीनचं झाकण बंद करण्याआधी तो व्यक्ती मशीनमध्ये हात टाकतो आणि क्षणात त्याला जबरदस्त असा शॉक लागतो. तो व्यक्ती पूर्णपणे मशीनला चिटकून राहतो. बराच वेळ मशीनला चिटकून राहिल्यानंतर तो खाली पडतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. मात्र या व्हिडिओवरती तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.